सकाळपासून तेरा माणसात आम्ही तीन एकर काढलंय. तर इकडं बघा माझी पात लागली, हे मध्ये पट्टा दिसतंय ना, ह्यो आपला आहे रिकामा पट्टा झालेला. आता तुमच्या वहिनीकडे चाललोय मी काढू लागायला. चला आर्यन थोडासा व्हिडिओ कर रे, हे पकड. आठ दहा आठ नऊ मिनिटं झाली की सांग मला. हा आठ नऊ होऊ दे की.
आठ मीटर.
अयो यात एवढा गॅप. अरे तेवढा लांब जाऊन उभा राहिला तू, माझं तोंड तर दिसत असेल काय र?
हिमाल मोड टाकला का?
काय झालंय?
हिमाल मोड.
असू दे. मम्मीची पात काढू लागायला इकडे ये पुढं. रोहन तेवढं झालं की बस. कीर्ती पाणी पिऊन इकडे ये, इथं बस सावलीत. पाणी पिऊन परत ये इथं सावलीत बस. बसू दे ग त्यांचं.
दादा फोन आणलो.
कट कर की फोन. व्हिडिओ चालूच आहे ना?
हा,
व्हिडिओ चालूच आहे ना?
तुम्हाला म्हणत होतो मी हिमाल मोड टाकत जावं.
मध्येच फोन येत आला काय?
हा,
कोणत्या दादाचा फोन? आपल्या का काकाचा?
काकाचा नाही.
आजोबाचा?
हा,
जा माग जा, पाय खाली बघून जा. जर कर दे इकडं एक मिनिट आण बरं.
टॉप करायला.
स्टॉप केला. कशी काढती ग? मी कुठं आलोय, तू कुठं आलीस? दाना दाना ये. ही सगळी गँग बघा कुठं आहे. आपली लागली कधीच. मामा तिथं गोळा करायचंय का? बर बर. आता मस्तपैकी सोयाबीन काढून झाले, गोळा करून झाले. पाच वाजल्या, पाचच्या आत तर आमचा काम तमाम, एकदम टकाटक ठकाटक. गँगचं नाव मकोडा गँग. पहिलं लय मी चुकलोय, आता उग चार पैसे यायला तर जरा सोयाबीनचं काम केल्यासारखं वाटायला. तर यांना हाव सुटली पैशाची, अजून करूच म्हणतात करूच म्हणतात. म्हणलं पहिलं घर गाठा, आता निघा आणि चला बसा गाडीत. आई गय उगा आपलं पटमनी करायचं पण आणि निघायचं पण. कोण मालक आहे होय आपल्या, बरोबर की नाही मावशी? हा, किती पण कमवलं तर काय नाही उपयोग.
गाडी आमची थांबली आहे इथं, आता चढतोय आम्ही मध्ये. चला बसा पटापटा. पे की पाणी. पाच वाजून गेल्या. हा मग काय, ते आता मध्ये चढायला लागले की तू खाली उतर पहिलं, खाली उभा राहा. आई थांब राही तू खालीच, पाणी पिऊन या, आम्ही चढताव तवर मध्ये. ह्यांना चढू द्या आले. चला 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 पटकन. काय थांबतो म्हणलंय काय? काय होय, काय म्हणताय? थांबतो म्हणताय काय दोन दिवस? होय रे, उद्याच्या दिवस थांबतो म्हणताय का मामा?
अगो आता एक सध्या.
ह्याला थांबवायचं काय? कॅमेरा माझ्याकडं आहे, लगेच लाजती इकडं आहे माझ्याकडं काच. चढकी मध्ये जा.
असं करो हे तिकी ना.
अगं ती गाणं बंद कर. निघालोय आता आम्ही, पाच पाच वाजल्यात, पाच वाजता इथून निघालोय. म्हणजे घरी जायला आम्हाला साडेपाच पावणे सहा पावणे सहा वाजतीलच, कारण लांबच आहे जरासा. तर निघणार आहे. <laughs> मावशी म्हणते कोणाला बोलतंय, एकटं एकटं बोलतंय काय, एकटं बोलाय काय, मी येड आहे काय? <laughs> मामी चल की तिकडं कुठं आता, चल पटकन बस गाडीत. आता जाता विचार केलं एवढं काम करतोय आपण तर न्यावं म्हणलं मासे. आलोय कटले आहेत.
नारायणची शूटिंग काढा.
आयो पायलय दुखत्यात. काय करावं मामा, नारायण मामाला पण घ्यावं म्हणलं एखाद दिवशी व्हिडिओ तर.
गाणं बसेल चांगलं ते.
गाणं नाही हो, आपलं युट्यूबला व्हिडिओ असतंय मामा. पोरं काय करतात, वडापाव खायला घेतलं की जेवण पण करत नाही, नुसतं वडापाव खाऊन झोपायल्यात. मग ते तेलकट खाण्यापेक्षा घरची भाकर भाजी खाल्लेलं बरं आहे. बरोबर की नाही मावशी? किलो बस झालं. संध्याकाळच्या टायमाला मी तर तीन दिवस झाला जेवच ना, दिवसभर ऊन लागायलंय, खाऊच वाटाना. हा मग लय ताण पडायलंय. काम काय चांगलं आहे वय ती वजाचं काम आणि वाकून काम आहे. मग म्हणलं मासं घ्यावं. माझं करा बरं वजन किती होतंय बघा. थांबणे वजन करेत. सगळ्यांनीच घेतलं आम्ही किलो किलो. म्हणलं खाऊ द्या पोरांना आज. चिलाबी खाऊन पण कटाळा आलाय. कमी पडतंय की
कमीच हो.
मग.
काय आता करू बा तू.
एकच मुंडी आली का मला तर, एकच डोका आला.
ए डबल मुंडी.
बरं बरं, मामा चांगला आहे माझा, दिलं त्यानं बरोबर.
माय काय भाडं आहे?
कोणाला देतो आवा आता, संपले.
अरे गिऱ्हाईकाला दाखव राहू दे की.
बरं बरं ठेव.
ठेवा असं.
होतं का पिसा काढून जाऊ शकतो.
तात्या मापर ना.
मा मी फोन पे करायलो याच्यावर आणि त्याला म्हणलं तिथं दे, घेऊ आम्ही कुठून तरी, तू गप बस. तू पिऊन आला ना, दिवसभर काम करतोय आणि संध्याकाळी पळतय दारू प्यायला.
माझे कटाना थांब.
जीवाला खात नाही ना काही नाही, नुसतं दारूवर आहे.
दोन्ही होते.
ए तुम आबेच बोलो रब्या कमी येईन देख तुम्ही
बरं बरं द्या की.
एकशे चाळीस ना.
ए
दस ग्यारा चालू
<laughs> हे आमचाच मामा म्हणजे आमचा समाजाचा आहे, बंजारा समाजाचा.
फकीरिया हात काय घरी काय मोल मग मालकी मालकी नाश्तो खबरी माल
पण हे गाव आहे इथं, गावात विकतात त्यांनी.
इथून देत नाही हजार पाचशे.
पोषण लायचो माल.
बघा इकडं आबीकडं केवढे पैसे, बापरे. आबी आम्हाला पण दे की र एक दोन नोटा.
फोटो एकशे
ते तीन बहीण आणि खाईन रे कचरा लावून.
दोनशे ला आणलं होतो. पन्नास रुपयाला आहे.
पन्नास रुपये
अय आमचे पण अं, रोहन आर्यन गेलेत का, त्यांना पन्नास रुपयाचं वडापाव घे.
ए भाया, नीट घाल पिसा पाणा की
अबे समोसा
लांब नाही.
आवजाय हमार बजा तम पगार कोण कोण
समोसा
अय दत्ता मी काय बोललो आयलं का, त्यांना पन्नास रुपये दे त्यातून.
पगार काय?
हा, मी तुला टाकतो र दोनशे रुपये, समजलं की. अय अभि दत्ता दे बर का त्यांना. मग ते आता जाऊ द्या, खा गाडीत खातील थोडं.
सब करना होतो.
कीर्तीला एक, रोहनला एक, आर्यनला एक, त्रिशाला एक आणि तुमच्या वहिनीला एक.
अरे मार मोबाईल मार मोबाईल.
ए तुला घेणार आहे का बबलू?
द्या ना कोणी बडा कचरा कमी लांबला पिसा हो.
कुठं चाललंय तुझा मासा मासा करायला?
दोनशे
दीडशे रुपया दे का.
के वो तो वो देखले पर थोड़ा खाने तो भर लाग
दोनशे तो आज डबल आहे.
संपलं त्यात कुठं आहे मग? हे की इथं आहे एवढं
ये
तेरा हजार
एक किलो होत आहे आणखी.
अरे खवली माल मार किती छे गाव धारस मॅम.
ठीक आहे.
तेरा हजार
अरे येड्यागत का करायला, तेवढं एक किलोत बसत्यात काय, त्यांना घेऊ दे की. हा व्हिडिओ चालू आहे, <laughs> तेवढंच काम आहे मला.
आम्ही कुंडा पिसा देना कुठून लेका.
किती पण काम असलं आणि काय नसलं तरी माझा व्हिडिओ चालूच असते. तर मी काय केलं माहितीये का, तो जो आता तुम्ही व्हिडिओ बघितलाय आतापर्यंत, तो मी काल शूट केला होता आणि तो व्हिडिओ काय मी अपलोड केलाच नव्हता. मला रात्री कसं तिकडून यायला आलतो आम्ही तसं लवकरच, पण मला काही वेळ भेटलाच नाही व्हिडिओ वगैरे एडिटिंग करायला ना टाकायला. म्हणलं राहू द्या आता. सकाळ सकाळची आमची धावपळ, सात साडेसात झाल्यात, निघालोय आम्ही, पिकअपमध्ये बसलोय. इथले काही दोन चार जण राहिले, तेच गाडीत अजून आले नाहीत. तर आता आम्ही निघूच. दत्ता, ए दत्ता, सोना बेटे, हिरा बेटे, जरा शांत बस की, व्हिडिओ चालू आहे रे. त्रिशा, त्रिशा हाय कर. काय झालंय, का रागवली, काय झालंय तिला?
मला माहित नाही.
तिला खोकला लागलाय काय की? तिला खोकला कस काय आला काय माहित. अगं घे की मोबाईल दे तिच्याकडं, मोबाईल मागती ती.
हा.
मग आता छोड द्या ढकल जाई खटार.
कुठं सोडून जाते? ह्योक मोबाईल तुला, ह्योक मोबाईल. हा बघितलं का, मला माहित असतंय कुठला काय हो. हिनं नाद लावलाय खरं, मोबाईलचा नाद लेकरांना तू लावलाय. रडलं की मोबाईल द्या, रडलं की मोबाईल द्या, त्यात पुन्हा लेकरांना ती सवय लागून जाते.
गप केलती केलती गप.
पण सवय बरोबर काढता येते मला तुझी पण आणि त्यांची पण. खा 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 रोगीट. ए काय माझा व्हिडिओ चालू आहे की तुझा नातवा नातवी. हा रोगीट, माझं तोंड माकडासारखंच झालंय शेम.
मला नाही का वाटत?
तर तुम्ही रुगीत नाहीत का मला मानायला?
कुणाचं?
अरे गप की जरा, दाढी करायची, कटिंग करायची, कधी टाइम भेटतो काय माहित.
पाणी
काल करणार होतो तर तिथं मासे घेत बसलो, तिथंच उशीर झाला घरी यायला. परत घरी आलं, दूध काढा आणि हे काढा आणि ते करा. हा काम लय असत्यात माग, म्हणून नाहीच काय केलं. आता आज जर पटकन झालं तर आज करू. पोरं पण नाही गेले शाळेत आज पण नाही, आता सोमवारपासूनच जातील. म्हणलं चला आता आलंच तर. दिवाळी आली आता जवळ. एकतर यावर्षी धंदा झाला नाही. दरवर्षी लय, यावर्षी काय झालंय ते हे मशीनी आल्यात तशा सोयाबीन काढायच्या यंत्र, ते किती पण चिखल असो ना काय असो त्यात काढायला लागले सोयाबीन ते मिशन. लोकांनी विचार केला असेल बाबा दोन दिवसाचं काम दोन तासात व्हायला लागलंय, करून घ्यावं म्हणून मग करतात. जाऊ दे रे, मशनीनच काढून घेतात मग. सोयाबीन संपत आली, दोन चार दिवस गेले अजून तरी लय झालं. हुडकून हुडकून काढावं लागेल दोन चार एकर. वाकडा का दाखवायला रे? हा तो काय पोरीला काय करावं या, नातवाचा वाढदिवस होता, नातवाचा वाढदिवस होता, जरा थांब म्हणलं तर काय होतंय त्रिशा तुला? दम काढ की जरा.
नक्की.
कोणाचा वाढदिवस होता? नातवाचा वाढदिवस होता काय? मोबाईल फोड नाही की. अगं तुला काय होतंय, बंद मग कर म्हणलं ना, दे मोबाईल इकडं. रागवती कशी बघा, रुसून अशी बस खाली मान टाकून. नातवा नातवी रिसागी रुसली बघा, रुसली.
गप.
आज जरा पलीकडे हो की, कधी मध्ये मध्ये लुडबुड चालाय तुझं. अरे बाबा जाऊन ये रे. दत्ता कोण गेलंय रे तिकडं बोलवायला त्यांना?
घम्या धमी
गमो
अये पड.
गेलंय का गेली का नाही काय माहित, घमो का घमी ती कोण आहे येते ती.
उच्च
<laughs> त्यांनी यानं पण गाडीवर चाललाय वाटतंय.